संगमेश्वर येथे पहिल्याच पावसात व्यापाऱ्यांच्या दुकानात घुसलं पाणी. सविस्तर वृत्त. संगमेश्वर येथे पहिल्याच पावसात दुकानात पाणी घुसलेलं आपल्याला दिसत आहे. रस्त्याच्या गटाराच्या चुकीच्या कामांचा हा फटका महामार्ग प्राधिकरणाचे जे ठेकेदार आहेत त्यांनी रस्ता करताना गटाराचं काम योग्य त्या पद्धतीने न केल्यामुळे ऐन पावसाच्या किंवा अवकाळी पावसाच्याच पहिल्या दोन दिवसातच एकंदरीतच संगमेश्वर बाजारपेठेतील प्रशासनाच्या मर्यादा उघड झाल्या आहेत. येथील व्यापाऱ्यांना याचा जोरदार फटका सहन करावा लागतोय. पहिल्याच पावसात संगमेश्वर येथील व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे नाहक त्रास व्यापाऱ्यांना सोसावा लागत आहे. आताचा कुठे अवकाळी पाऊस आहे, अजून पावसाळा सुरू व्हायचा असतानाच पावसाने आपली झलक दाखवली आहे. एकंदरीतच प्रशासनाच्या मर्यादा ह्या उघड झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. दोन दिवस पडणाऱ्या पावसामुळे संगमेश्वर बाजारपेठेत पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली केवळ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.